आज बनवत आहोत आपण रोल समोसा. तर आता कसं बनवतात ते बघूया.
ओवा घेतलाय.
इथे आपण मैदा घेतलेला आहे, त्यात आपण टाकतोय ओवा.
एक वाटी मैदा आहे.
एक वाटी मैदा, त्यात आपण टाकतोय ओवा, त्यात टाकतोय चवीनुसार मीठ. मग त्यात आपण टाकणार आहोत 2 चमचे ना, अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे.
नाही, अर्धा चमचा. किती?
त्यात आपण मिक्स करून घेऊया.
नाही, मोठं आहे ते पीठ. त्या पीठ थोडं थोडं पाणी.
आता आपण त्यात थोडं थोडं पाणी घेऊया आणि त्यात आता आपण एक मऊन असा एक डो तयार करून घेऊया. इथे आता आपला डो रेडी आहे. आता आपण ह्याला एक 10 मिनटं झाकून ठेवूया. आता इथे आपण पॅन ठेवलं आहे तापवायला.
समोसा भाजी.
त्यात आता आपण टाकतो तेल. त्यात आपण आता समोसाचे आत जे भरणार ते बनवून घेते.
चल, समोसाची भाजी करूया ना. तेल जरा तापू दे.
तेल तापलं की त्यात आपण टाकणार आहोत
आलं मिरचीचा ठेचा अर्धा चमचा.
त्यात आलं मिरचीचा ठेचा आपण टाकलेला आहे. मग त्यात आपण काय काय टाकणार आहोत?
हे बघ, हे बघ सगळे घेतलेले.
इथे आपण सगळे
बघ, गरम मसाला आहे, मग कस्तुरी मेथी.
गरम मसाला, कस्तुरी मेथी.
तू सांग, हे बघ.
आता आपण त्यात सर्व मसाले टाकत आहोत जे आपण रेग्युलर घेतो ते. मग आपण त्यात टाकतोय बटाटा. आता यात आपण टाकलेली कोथिंबीर. इथे आता आपल्या समोसाच्या आत जी भाजी टाकायची ती रेडी आहे.
झाली.
आता आता आपण इथे डोचं एक गोल असं करून घेतलेलं आहे. आता तो आपण लाटून घेऊया.
गोल गोल असं त्याला आपण लाटायचं आहे. एक गोळा घेतलेला आहे आपण त्याला, असं गोल गोल लाटून घेऊया त्याला. चपाती कशी लाटतो तशी गोल गोल लाटून घ्यायचं, सगळीकडून समान. भारताचा नकाशा नाही झाला. जास्त जाड पण नाही ठेवायचे आणि जास्त पातळ पण नाही करायचे. आता आपण तो सरळ करूया त्याला. आता त्याच्यामध्ये आपण ठेवूया वाटी आणि त्या बाजूने आता लावून घेऊया भाजी.
ते उडाली वाटी.
ठेवू फक्त, चिपकवायची नाही आपल्याला. तर या बाजूने आता मगाशी जी समोसाच्या आतली भाजी केलेली आहे ती आपण पसरवून घेऊया त्याच्यावर. हाताने हाताने पसरवायचे, हाताने पसरवायचे चालेल.
ते घे पसरवते.
त्यात आपण भाजी पसरवून घेतलेली आहे. सगळीकडे अशी पसरवून घ्यायची भाजी. त्याने आता आपला समोसा टेस्टी होणार आहे. इथे आता आपण मधली वाटी काढून घेऊया. आता आपण ह्याला कट करून घेऊया. इथे आता आपण कट करून घेतलं आहे. आता ह्याचे आपण रोल बनवून घेऊया एक एक करून. तो रोल न सुटण्यासाठी आपण काय लावलं, पाणी लावलं ना.
पाणी लावले ना,
छोटे छोटे असे आपण रोल बनवून घेतो. असेच आता आपण सर्व रोल्स बनवून घेऊया एक एक करून.
छान दिसते ना.
मस्त असा आकार आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते आकार कसा आला आहे तो पण. आपण पहिले बनवून घेऊया, मी एकत्रच दाखवते कसा आकार आला आहे मस्तपैकी.
13 ते 14, 13 ते 15 होतात एका ह्याचे. हे बघा, इथे आपण आता रोल्स बनवून घेतलेले आहेत. हे आता आपण तळून घेणार आहोत. इथे आता आपण तेल तापवून घेतलेलं आहे, त्यात आपण एक एक करून रोल सोडून देऊ.
साहित्य सांगितलंच नाही.
इथे आता आपण फ्राय करून घेतलेले आहेत, ते आपण काढून घेतोय. असेच आता आपण जे बाकीचे रोल केले त्याचे बनवून घेऊया. इथे आता आपली समोसा रोल रेसिपी रेडी झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.